नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण स्वतःसाठी विचार कसा करावा हा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत. स्वतःसाठी विचार करताना आपण नेहमी संकोच बाळगतो, पण स्वतःसाठी विचार करण्यात संकोच कसला? प्रत्येकाला असे वाटत असते की त्याच्या कामात कोणत्याही प्रकारची कमतरता किंवा चूक येऊ नये. या विचारातच केव्हा मानसिक दबाव वाढतो लोकांना समजतच नाही. या दबावापासून सुटका मिळवण्यासाठी आणि आपले मानसिक स्वास्थ्य ठीक राखण्यासाठी काही काम केले तरी अपराधी भावना वाटू देऊ नका. आज आपण अशा काही बाबींचा उल्लेख करणार आहोत ज्यांच्याविषयी तुम्हाला अपराधीपणाची भावना निर्माण व्हायला नको. आता आपण पाहू स्वतःविषयी विचार कसा करावा. 1. आराम करा. सातत्याने काम केल्यानंतर जर एखाद्या दिवशी वाटले की तुम्हाला सुट्टी घेण्याची गरज आहे तर घ्या. याविषयी जास्त विचार करू नका. तुम्ही एक दिवस काम न केल्याने जग थांबणार नाही. सर्व काही तसेच चालत राहील जसे ते चालत राहिले आहे. म्हणून शरीराला आराम देण्यात मागे पुढे पाहू नका. 2. मनाचे ऐका. जर तुमचे सर्व काही ठीक चालले असेल पण तरीही एखाद्या थेरपिस्टला भेटण्याची किंवा एखादी थेरपी घेण्याची इच्छा होत असेल तर आपल्या मनाचे ऐका. आपले मानसिक स्वास्थ्य राखण्यासाठी कोणतेही काम करण्यास संकोच बाळगू नका. त्याबरोबरच कधीही मसाज घेण्याची इच्छा झाली तर जास्त विचार करू नका. शरीर आणि मनाच्या आरामासाठी असे करणे सामान्य आहे. आपले जीवन दुसऱ्यांची चिंता करण्यात, त्यांच्याविषयी विचार करण्यात जाते. स्वतःसाठी विचार करणे आणि आपल्या आनंदाची काळजी घेणे सुद्धा आवश्यक आहे. तसेच तसे करताना अपराधी भावना किंवा संकोच वाटता कामा नये. 3. संभाषण करा. तुम्हाला काय वाटत आहे त्याविषयी मोकळेपणाने बोलणे चुकीचे नाही. आपल्या इच्छा आणि बोलण्याला आपल्यामध्ये दाबून ठेवू नका. संभाषण खूप साऱ्या समस्यांचे उत्तर आहे, पण एखाद्या व्यक्तीशी बोलायचे असेल तर सावधगिरी बाळगा. 4. आनंद साजरा करा. जर तुम्ही काही चांगले काम केले असेल तर त्याचा आनंद जरूर साजरा करा. काही लोकांना वाटते की बाकीचे लोक काय विचार करतील, त्याचा विचार करू नका, त्यांची पर्वा करू नका. आपल्या यशाविषयी आनंदी होणे किंवा आनंद साजरा करणे अजिबात चुकीचे नाही. आपले जवळचे मित्र आणि परिवारातील सदस्यांनाही आपल्या आनंदात सामील करा.
5. तणाव घेऊ नका. जर कामात काही चूक झाली असेल तर त्याचा तणाव घेऊन बसून राहू नका. अनेक वेळा आपल्याला वाटते की एखादे काम आपण आणखी जास्त चांगल्या पद्धतीने करू शकत होतो आणि मग त्याच गोष्टीविषयी विचार करून पुढची कामे बिघडतात. मागील चुकीचे विश्लेषण करून ती पुन्हा होणार नाही याची काळजी घेऊन पुन्हा काम करणे. 6. प्रयत्न करत राहा. तुलना आत्मविश्वास कमकुवत करते. अधिकांश लोक विचार करतात की ऑफिसात सहकारी काम चांगल्या प्रकारे करतात, मला ते करता येत नाही. जर तुम्ही प्रत्यक्षात पूर्ण प्रयत्न करत असाल तर तुम्हीसुद्धा आपल्या कामात यशस्वी होऊ शकता. पण केवळ तुलना करून काम होणार नाही. त्यासाठी न त्रासता काम करत राहा, प्रयत्न करत राहा. स्वार्थी या शब्दाचा अर्थ नेहमीच वाईट असतो असे नाही. काही वेळा चांगल्यासाठी स्वार्थी असणे फारच जास्त गरजेचे असते. आपल्यातील स्वार्थीपणा तसाच ठेवत त्याचा उपयोग चांगल्यासाठी करणे गरजेचे आहे. तुमच्यातील स्वार्थीपणा हा कायम टिकवून ठेवा. त्याने इतरांचे नुकसान होणार नाही याचीही काळजी घ्या. पण जर एखाद्याचा स्वार्थीपणा तुमच्यासाठी त्रासदायक असेल तर तुम्ही काळजी घ्यायला विसरू नका, कारण ही काळजी घेणे ही फार महत्त्वाचे असते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.